पण भुसावळचा एक मेजर प्रश्न, पाणी प्रश्न जो आपण मला कॅबिनेटमध्ये मी आपल्याला मांडला होता की टप्पा 1चं काम जे चालू आहे ते कॉन्ट्रॅक्टर करत नाही ना, आपण ताबडतोब त्या निर्देश दिले की त्याच्यावर कारवाई करून ते काम बंद करा, त्याला काम बंद करून ब्लॅकलिस्टमध्ये टाका. ती प्रोसेस सुरू झालेली आहे. टप्पा 1च्या कॉन्ट्रॅक्टरला कारवाई करण्याची प्रोसेस सुरू होऊन गेलेली आहे. कॅबिनेटमध्येच आदरणीय मुख्यमंत्र्यांनी तसे निर्देश दिले. टप्पा 2चं काम हे मोठ्या प्रमाणात सुरू आहे, म्हणजे intake well, inspection well, WTP plant सगळी कामं जोरात सुरू आहे. येत्या 18 महिन्याच्या आत भुसावळच्या प्रत्येक घरामध्ये स्वच्छ पाणी देणार हे आमचं वचन आपल्याला आहे. वरणगावामध्येही आम्ही आपल्याला प्रॉमिस केलं होतं की 24 तास पाणी देऊ. आज तिथे दर 2 दिवसांनी पाणी येत आहे. म्हणजे मागच्या 4-5 दिवसापर्यंत 4 दिवसाला पाणी येत होतं, पण 2 टाक्यांचं कनेक्शन जोडून आता दर 2 दिवसाला पाणी येत आहे. राहिलेलं कनेक्शन सगळं कंप्लीट करून काही दिवसातच वरणगावकरांना रोज पाणी देणार आहे, जी बेसिक माणसाची आवश्यकता आहे. मग इतर गोष्टी स्वच्छता असेल, दिवाबत्तीची व्यवस्था असेल, या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही कटिबद्ध आहोत. मग एक मोठा प्रश्न आहे, आज इथे ज्या जागेवर आपण बसलोय ही जागा परिवहन विभागाची आहे. इथे सगळीकडे कॉन्क्रिटीकरण केलंय आम्ही. आपण मागच्या वेळेसही आले तर आणि बस पोर्ट उभारणार म्हणून सांगितलं होतं. बस पोर्टला आपण मान्यता देऊन टाकली ऑलरेडी, पण जळगाव किंवा जिल्ह्याच्या बाहेर जाणाऱ्या ज्या बसेस आहे त्याच्यासाठी आम्ही इथे बस स्टँड तयार करतोय. त्याचं हे सगळं कॉन्क्रिटीकरण झालंय, शेडचं काम काही दिवसांनी आपण सुरू करू. जिल्ह्याच्या बाहेरच्या बसेस ज्या आहेत त्या सगळ्या इथनं सुटणार आहेत आणि जिल्ह्याच्या अंतर्गत बसेस ज्या आहेत त्या रेल्वे स्टेशन जवळ जे पोर्ट बनणार आहे तिथनं जिल्ह्याच्या अंतर्गत बसेस जाईल. खरं तर रेल्वेच्या आणि परिवहनच्या जागेचा वाद आहे तो सगळा मिटत आला, पण GM बदलले रेल्वेचे, दुसरे GM आले, ते GM 8 दिवसातच बिचारे परलोकी सिधारले, त्यांना अटॅक आले आणि ते वर गेले. त्याच्यामुळे दुसरे GM अजून यायचे, त्याच्यामुळे तो जागेचा ट्रान्सफरचा प्रश्न थांबलाय. तो थांबल्याबरोबर तो प्रश्न सोडवून तिथे बस पोर्टचं काम सुरू केलं जाईल. या शहरामध्ये रेल्वेचा घाट दुरुस्ती असो ते ऑलरेडी मंजूर झालेला आहे. जुगादेवीजवळ पर्यटन स्थळ, वन्य पर्यटन स्थळ ते आपण ऑलरेडी मंजूर केलेलं आहे. आणि या शहरामध्ये जवळपास 70% रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण झालं आहे. मुख्य रस्ते जे आहे हा Jamner road, Yawal road, Jalgaon road सगळ्यांचं कॉन्क्रिटीकरण मंजूर झालेलं आहे. खरं तर हा रोड आजही सुरू होऊ शकतो, पण आम्हीच त्याला थांबवलं की करू नका, खोदकाम झालं की लोक शिव्या घालता, आधी सगळं निवडणूक निघू द्या त्याच्यानंतर हे रस्ते करा, म्हणून ते काम थांबलेलं आहे. म्हणजे जवळपास आपल्या शहरामधले नगरपालिका हद्दीतले 70% रस्ते हे कॉन्क्रिटीकरण होणार आहेत. फक्त एक मेजर प्रश्न जो नगराध्यक्षाच्या इच्छुक उमेदवार यांनी सांगितला हद्दवाढीचा, मग मागे हद्दवाढीला आपण दिलेलं होतं, पण आजूबाजूचे सगळे गाव हद्दवाढीमध्ये घेतले गेले आणि तो खूपच मोठा प्रस्ताव झाला. मग नगर विकास विभागाने सांगितलं की हे चालणार नाही, हा खूपच मोठा प्रस्ताव झालेला आहे, म्हणून नव्याने प्रस्ताव तयार केला. सगळे गावठाण जे आहे म्हणजे ते सगळे बाजूला काढण्यात आले आणि फक्त त्यांची जागा अक्वायर केली गेलेली आहे. जे जी जागा जी नगरपालिकेतही नाही आहे आणि ग्रामपंचायतमध्ये नाही आहे त्या सगळ्यांना मिळून ग्रामपंचायतीचा नव्याने प्रस्ताव दाखल केला, तो अगदी फायनल स्टेजला आला आणि आचारसंहिता लागली. नाही तर ती पण मंजूर झालेली, असं समजण्यात काही हरकत नाहीये.